निवडणुकीच्या संदर्भामध्ये होऊ घातलेल्या युवक मेळाव्याचे प्रमुख अतिथी आदरणीय बलिराम गवते आणि या सर्व युवकांचे गळ्यातील ताईत असलेले परतोय दादा आणि रणवीर काका, या ठिकाणी आपण पाहिलं निवडणुकीला सामोरं जात असताना, नगरपालिकेची निवडणूक असताना निवडून येणारे उमेदवार, उभा राहिलेले उमेदवार कोण आहेत हे समोरच्याला या ठिकाणी लक्षात येत नाही. रणवीर काकांनी सांगितलं की या ठिकाणी या गेवराई नगरपालिकेचे उमेदवार शीतलताई महेश अण्णा दाभाडे ह्या उमेदवार आहेत, परंतु विरोधकाला या ठिकाणी समजत नाही असं मला वाटतंय. ते साहेबांचंच नाव घेतात. मी याच्या अगोदरही सांगितलं, यांनी अठरा वर्षात काय दिवे लावले हे सांगत नाही, परंतु साहेबांनी असं केलं, साहेबांनी तसं केलं हे म्हणण्यातच ते या ठिकाणी भाषण सुरुवात करतात आणि भाषणाला ते त्या ठिकाणी संपवतात. मित्रांनो, मी एक छोटासा कार्यकर्ता आहे. माझ्या उमेदवारीला ज्यावेळेस दोन हजार सतराला या तालुक्यामध्ये जिल्हा परिषदचे चार गण या ठिकाणी राखीव सुटले होते, त्यावेळेस बाळराजे पवारनी एकही उमेदवार त्या ठिकाणी बौद्ध समाजाचा दिला नाही, मलाही त्या ठिकाणी उमेदवारी दिली नाही, कुठल्याच तालुक्यातील माणूस दिला नाही. आणि आता माझ्या उमेदवारीसाठी माझा अर्ज वापस घेण्यासाठी बीडला पप्पू कागदेच्या पाय धरण्यासाठी बाळराजे त्या ठिकाणी जातोय, ही खेदाची गोष्ट आहे. तालुक्याचे लाडके आमदार विजयराजे पंडित साहेब यांचं आगमन झालेलं आहे. मी सांगत होतो, तालुक्यामध्ये चार एसीच्या जिल्हा परिषद सुटलेला असताना बाळराजेला त्या ठिकाणी एकाही बौद्ध समाजाला देता आली नाही ती जागा, आणि माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याच्या उमेदवारी मागे घेण्यासाठी, पप्पू कागदेचे पाय धरण्यासाठी हा बाळराजे बीडला गेला. ही खेदाची गोष्ट आहे मित्रांनो, ही खेदाची गोष्ट आहे. तुला त्यावेळेस कळालं नाही का की त्यावेळेस समाजाला एखादं प्रतिनिधित्व द्यायचं असतं, समाजासाठी काहीतरी करायचं असतं, हे शिवछत्र परिवाराकडून शिकून घे. कारण शिवछत्र परिवार हा अठरा पगड जातीला सोबत घेऊन चालणारा परिवार आहे. अमरसिंह पंडित साहेबांच्या नेतृत्वाखाली, विजयसिंह पंडित साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आपण पाहिलं की कुठल्याही समाजाला या ठिकाणी ते उघड्यावर सोडत नाही, अन्याय अत्याचार कोणावर होऊ देत नाही. आपण पाहिलं कोरोनाच्या काळामध्ये यांच्या पवार फॅमिलीने लोकांना हाकलून देण्याचं काम केलं. बायका त्या ठिकाणी महिला त्यांच्या दारात आल्या होत्या, त्यांना अन्नधान्य पाहिजे होतं, त्यांनी ते दिलं नाही. पोलिसांना बोलवलं आणि त्यांना हकलून दिलं. आता तुम्ही दारोदार जातात मतदान मागण्यासाठी, आता तुम्ही दारोदार मतदान मागण्यासाठी जातात, ही खेदाची गोष्ट आहे. उलट शिवक्षेत्र परिवाराने या ठिकाणी कित्येक अन्नधान्याच्या किट देण्याचं काम केलं, कोरोना सेंटर उभारण्याचं काम केलं. कालच्या भाषणामध्ये या ठिकाणी ज्या महिला आल्या होत्या राजे, तीनशे तीनशे रुपये देऊन त्या महिला त्या ठिकाणी आलेल्या होत्या, कारण त्यांना दिसू लागलेलं आहे की त्यांची हार या ठिकाणी दिसू लागलेली आहे. आणि म्हणून उद्याचा मी जास्तीचा वेळ न घेता उद्याच्या दोन तारखेला आपल्यातले मतभेद बाजूला ठेवून तिन्ही बटन घड्याळीचे दाबायचे आहेत आणि आपल्याला भरघोस मताने या ठिकाणी शीतलताई महेश अण्णा दाभाडे आणि सर्व पॅनलच्या उमेदवाराला या ठिकाणी भरघोस मताने या ठिकाणी विजय करायचा आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.